रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत sudha murty लिखित महाश्वेता या कादंबरीचा भाग 12. 2 दिवस ताप तसाच होता. सत्या जेवायला आला नाही. चौकशी केली तर भूक नाही म्हणायचा. त्यानंतर उलट्यांचा त्रास सुरू झाला. सुरुवातीला वाटलं हा दुःखाचा एक प्रकाराचा आवेग असेल. स्वतः सत्या डॉक्टर असल्यामुळे वसंतनं फारसं लक्ष दिलं नाही. पण उलट्या सुरू झाल्या तेव्हा मात्र त्यानं तिकडे लक्ष घातलं. अरे सत्या कावीळ आहे की काय कोण जाणे, नीट तपासणी करूया, असं म्हणत त्यानं सगळ्या तपासण्या करून घेतल्या. वसंतचा अंदाज बरोबर निघाला. डॉक्टरांनी सांगितलं, सत्या तू स्वतः डॉक्टर आहेस, मी तुला जास्त काही सांगत नाही. योग्य जेवण, आहार आणि विश्रांती किती आवश्यक आहे ते मी सांगायला नको. खोलीत बसून सत्या आणि वसंत विचार करत होते. अशा आजारात सत्याला म्हैसूरला घेऊन जाणं अशक्यच आहे. मुंबईमध्येच कुणीतरी सत्याला सांभाळणारे नातेवाईक असते तर किती बरं झालं असतं. पण एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये त्याचं कुणीच नव्हतं. असेल तरी एवढ्याशा घरांमध्ये असला रोगी कोण ठेवून घेणार? सत्याला कोण पथ्याचा स्वयंपाक करून देणार? वसंत, तू माझी काळजी करू नकोस. माटुंग्यात काही जण स्वयंपाक करून घरपोच डबा पाठवायची व्यवस्था करतात म्हणे. तू त्याची चौकशी कर. इथंच राहून पथ्य पाळता येईल, सत्या म्हणाला. पण ही माहिती कशी मिळणार? वसंतला अचानकपणे अनुपमाची आठवण झाली. कर्नाटक संघामध्ये कामाच्या निमित्तानं ती माटुंग्याला जात असते. तिला कदाचित काही माहिती असू शकेल. होय, ती निश्चित मदत करेल. सत्या, मी अनुपमांना भेटतो. काहीतरी मार्ग निघेल असं वाटतं. तुला सुचेल तसं कर. एवढं सांगून दमून सत्यानं डोळे मिटले. वसंतनं लगोलग बांद्र्याची बस पकडली. फोन न करता अचानक घरी आलेल्या वसंतला पाहून अनुपमा चकित झाली. घरात आल्या आल्या वसंतनं आपल्या येण्यामागचा उद्देश सांगितला. सत्या अडचणीत आहे, तुम्ही काही मदत कराल का? आधी बसा तर डॉक्टर, मी चहा करते. नको, मला लवकर गेलं पाहिजे. शक्यतो आजपासूनच त्याच्या जेवणाची व्यवस्था करायची आहे. अनुपमा काही क्षण विचारमग्न झाली. आत जाऊन तिनं चहा करून आणला. चहाचा कप वसंतच्या हातात देत ती म्हणाली, डॉक्टर, तुम्ही गैरसमज करून घेणार नसाल तर मी एक सांगू का? हो, काय, बोला ना. आमची सखूबाई माझ्या सोबतीला असते. माझ्या मैत्रिणीची आई इथं नसते. सत्यप्रकाशांची काही हरकत नसेल तर त्यांना इथंच राहू द्या. मी त्यांना हवा तो पथ्याचा स्वयंपाक करून वाढेन. इथं फोनही आहे. तुम्हीही हवं तेव्हा येऊ शकतात. वसंतनं अशा प्रकारच्या प्रस्तावाची अपेक्षाच केली नव्हती. सत्या कबूल होईल असं वसंतला वाटलं की फारसा परिचय नसलेल्या अनुपमाच्या घरी राहायचा तो संकोच तर करणार नाही.
अनुपमानं त्याच्या मनातली चलबिचल जाणून पुन्हा सांगितलं, सखूबाई इथंच राहते. तुम्ही सत्यप्रकाशांना विचारा. नको असेल तर माटुंग्यात डब्याची चौकशी करता येईल. पण मला व्यक्तिशः वाटतं, कावीळसारख्या आजारासाठी योग्य तो पथ्याचा डबा मिळणं फार कठीण आहे. वसंत आपल्या खोलीवर आला. सत्यानं मान्यता दिली तरी मनातून त्याला उगाचच संकोच वाटणं स्वाभाविक होतं. वसंत, बाकी काही प्रश्न नाही. पण त्या माझ्यासाठी विशेष परिश्रम घेतील. त्यांचं ऋण कसं फेडायचं? सखूबाईला आपण पैसे देऊ शकतो. आणखी कोणी कामाचं असेल तर? सत्या, आत्ताच त्यांच्यापुढे याविषयी फारशी चर्चा करू नकोस. मी तुला त्यांच्या घरी पोचवून येतो. आधी तुला बरं वाटू दे, मग आपण इतर सगळं बघूया. वसंतला मनोमन जाणवत होतं, अनुपमा आपल्याकडून काहीही घेणार नाही. सत्या बांद्र्याला अनुपमाच्या घरी राहायला आला. अनुपमानं आपली खोली त्याच्यासाठी रिकामी केली होती आणि ती पथ्याचा स्वयंपाक करण्यात गढून गेली होती. तिची वृद्ध कामवाली सखूबाई बरीच थकली होती. दिवसभर काम करून ती रात्री तिथंच राहायची. बाजारातून काही सामान वगैरे आणायचं असेल तर सखूबाईच आणायची. सत्याच्या मनात आपल्या गचाळ आणि अस्वच्छ खोलीशी या अनुपमाच्या खोलीची तुलना झाली. इथली शुभ्र जमीन, फुलदाणीतली ताजी फुलं, स्वच्छ शुभ्र अंथरूण, हाताशी येतील अशा प्रकारे जवळच टिपॉयवर ठेवलेली औषधं, किती शिस्तीची आहे ही. तरीही सत्याला संकोच वाटत होता. काहीही संबंध नसताना हिच्या घरी कसं राहायचं? हे ओळखून अनुपमाच त्याला म्हणाली, डॉक्टर, तुम्ही संकोच मानू नका. मी तुमच्यासाठी म्हणून वेगळं काहीही करत नाही. माझा स्वयंपाक साधाच असतो. त्याला फोडणी घातली नाही की झालं. वेगळं काही करायलाच नको. पुन्हा सत्याचा ताप वाढला. अनुपमानं फोन करून हे वसंतच्या कानावर घातलं. रात्री सत्याच्या कपाळावर ओल्या पट्ट्या ठेवायचं कामही अनुपमानंच केलं. कुठलंही काम करताना अनुपमा कंटाळत नव्हती. सखूबाई नसेल तेव्हा सत्याचं सारं काम ती आनंदानं करत होती. ताप उतरला की घामेजलेलं अंग पुसण्यासाठी टॉवेल देऊन ती बाहेर येत होती. सखूबाई बाहेर गेली असता सत्याला उलटी झाली. बेडपॅनमध्ये उलटी करण्यासाठी वाकत असताना त्याचा तोल गेला. अनुपमानं त्याला सावरलं. कॉटखालची जमीन उलटीनं भरली आणि खोलीभर वास पसरला. सत्या उलटीमुळे दमून गेला होता. झाल्या प्रकारामुळे त्याचं मन संकोचानं भरून गेलं. अनुपमानंच त्याला पुन्हा समजावलं, डॉक्टर, तुम्ही लक्षात घ्या, रोगी तान्ह्या बाळासारखा असहाय्य असतो. तुम्ही काही मुद्दाम माझ्याकडून सेवा करून घ्यायची म्हणून असं वागत नाही. मी तुमच्यासाठी विशेष असं काहीही करत नाही. माझा पाय मोडला होता तेव्हा तुमच्या हॉस्पिटलमध्ये अनेकांनी माझी सेवा केली आहे. खरं की नाही? तुम्ही संकोचायचं काहीही कारण नाही. तिच्या या बोलण्यामुळे त्याचा संकोच काही प्रमाणात कमी व्हायचा. तरी तिचं निस्वार्थी वागणं बघून तो थक्क होत होता.
त्याला कंटाळा येऊ नये म्हणून ती त्याला कुठल्या ना कुठल्या कामात किंवा पुस्तकाच्या वाचनात रमवण्याचा प्रयत्न करत होती. एकदा सत्यानं तिला विचारलं, तुमच्या दृष्टीनं सौंदर्य म्हणजे काय? हा प्रत्येकाच्या स्वतंत्र अनुभूतीचा विषय नाही काय? म्हणजे असं की सिनेमावाल्यांना केवळ बाह्य सौंदर्य प्रभावित करतं. मैत्रीचे संबंध असतील तिथं बाह्य सौंदर्यापेक्षा एकमेकांना जितक्या प्रमाणात जाणून घेत असतील ते महत्त्वाचं ठरतं. अनुपमा गप्प बसली. सत्याही गप्प बसला. त्याचं मन विद्याच्या विचारात गढून गेलं होतं. विद्याला सुंदरपेक्षा स्मार्ट म्हणणं योग्य ठरेल. तिला आपल्या वागण्यात काही चुकलंय असं वाटलंच नाही. त्या प्रकारची मुळी तिची मनोवृत्तीच नाही. अत्यंत सहजपणे नाटकात एक वेश उतरवून दुसरा वेश चढवावा तशा प्रकारे तिनं आपल्या जोडीदाराला निवडलं. तिला त्यात कुठलीही अडचण जाणवलीच नाही. पण सत्या? सत्याचं मात्र तसं नव्हतं. घरच्या मंडळींचा विरोध झाला तरी तिकडे लक्ष न देता विद्याशी विवाहबद्ध होऊन जीवनभर सोबत करायची असा त्यानं निग्रह केला होता. सत्यानं निराश होऊन निश्वास टाकला. अनुपमाला त्याच्या मनातल्या आंदोलनांची कल्पना आली होती, पण ती आपण होऊन काही बोलली नव्हती. सत्याची आजची परिस्थिती तिला ठाऊक होती. ती स्वतः अशा प्रकारच्या अहम यापेक्षा कठीण परिस्थितीतून इथं आली होती ना. आता सत्या अनुपमाच्या घरी मोकळेपणानं वावरू लागला. तिच्याशी मोकळेपणानं गप्पा मारू लागला. एकदा तिनं विचारलं, डॉक्टर, तुम्ही इतके उत्तम डॉक्टर आहात, तरीही रोगाला एवढे का बरं घाबरता? अज्ञानी परमसुखी. आम्हाला रोगाची कॉम्प्लिकेशन्स ठाऊक असतात, त्यामुळे मानसिक त्रास जाणवतो. म्हणूनच म्हणतात ना, रोगी डॉक्टर अत्यंत त्रासदायक असतो म्हणून. अनुपमा हसली. डॉक्टर, तुम्ही आता विश्रांती घ्या बघू. तुम्ही मला डॉक्टर म्हणू नका बरं. एखादी अपरिचित व्यक्ती बोलते असं मला वाटतं. तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं, मला तर माझी बहीणच भोवताली वावरते असं वाटतं. तुम्ही मला सत्या म्हणून हाक मारा. तुम्हीही मला अनुपमा म्हणा. एका गोष्टीचा आधीच खुलासा करते. एखाद्या स्नेहानं आपल्या स्नेहासाठी करावं तेवढंच मी केलं आहे. त्यामुळे माझी एक विनंती आहे. विनंती? कृपा करून भाऊ बहीण किंवा आणखी कुठल्याही नात्याचा त्यावर आरोप करू नका. मैत्री हे एकमेव नातं आहे. दोघं पुरुष जसे एकमेकांचे चांगले मित्र असू शकतात किंवा दोघीजणी परस्परांच्या जीवाभावाच्या मैत्रिणी असतात, तसं एक पुरुष आणि स्त्रीही चांगले मित्र असू शकतात. यावर माझा गाढ विश्वास आहे आणि माझी तुमच्याकडूनही तीच अपेक्षा आहे. सत्या आश्चर्यानं तिच्याकडे पाहत होता. तिच्या नजरेत न सांगता येणारी व्यथा डोकावत होती.
पडल्या पडल्या बाहेरच्या नारळाच्या झाडाकडे आणि चर्चच्या क्रॉसकडे पाहत सत्या विचार करत होता. विद्याचं लग्न होऊन आज 8 दिवस झाले. अनुपमाला वसंतनं विद्याविषयी सांगितलं होतं. काम उरकून अनुपमा हात पुसत बाहेर आली आणि खुर्ची ओढून घेऊन बसली. सकाळपासून गप्प असलेल्या सत्याला तिनं विचारलं, काय विचार चाललाय? काही नाही. ते शक्यच नाही. मला न सांगण्यासारखा काही विचार चालला आहे तर राहू द्या. तसं काही नाही. मी तुमच्या वैयक्तिक जीवनात अनाहूतपणे डोकावते असं समजू नका. तरीही सांगते, घडून गेलेली अप्रिय घटना विसरून जा. त्यातच गुरफटून राहण्यात काय अर्थ आहे? अनुपमा, मी कठोरपणे बोलतोय असं कदाचित तुम्हाला वाटेल. पण तुम्हाला किंवा वसंतला प्रेम म्हणजे काय, असफल प्रेमाचं दुःख म्हणजे काय हेच ठाऊक नाही. म्हणून तुम्ही दोघंही विसरायला सांगता. एखाद्या व्यक्तीवर प्रेम केलं आणि ते प्रेम विवाहात परिवर्तित झालं नाही तर हृदयाला ज्या यातना होतात ना, जी असहायतेची भावना निर्माण होते ते तुम्हाला कधीच समजणार नाही. अनुपमा गप्प बसली. सत्या पुढे म्हणाला, तुम्हीच विचार करा. तुम्ही एखादी साडी खूप आवडली म्हणून किंमत देऊन विकत घेता. नंतर ती साडी हरवली तर काय वाटेल? साडी निर्जीव वस्तू, किंमत मोजून घेतलेली वस्तू. प्रेम आणि विश्वास या त्यापेक्षा फार मोठ्या गोष्टी आहेत, कशानंही मोजता न येणाऱ्या. त्यामुळे प्रेमभंगाचं दुःख केवळ मीच जाणतो. आपलं बोलणं थोडं जास्त स्पष्ट आणि कठोर झाल्याचं जाणवून सत्या तिच्याकडे पाहू लागला. अनुपमा त्याचं बोलणं ऐकत होती. त्यानंतर शांतपणे ती म्हणाली, सत्या, तुमचं दुःख मी तुमच्यापेक्षाही चांगले प्रकारे समजू शकते. कारण तुम्ही फक्त भग्नप्रेमी. उद्या हे दुःख मागं पडेल. त्यानंतर तुम्ही उत्तम नवरा मुलगा म्हणून लग्नाच्या बाजारात उतराल. त्यावेळी आजचं दुःख पूर्णपणे पुसलं जाईल. पण माझ्या जीवनाची कथाच वेगळी आहे. मी केवळ माझ्या प्रियकराकडून तिरस्कृत झाले नाही, प्रेमविवाह करून घेऊन त्यानंतर नवऱ्यानं टाकलेली मी स्त्री आहे. आता आश्चर्यचकित व्हायची सत्याची पाळी होती. अनुपमा कुमारी असेल अशीच त्याची समजूत होती. तिच्या वैयक्तिक जीवनाविषयी वसंतनं काहीही सांगितलं नव्हतं. कॉलेजमध्ये मी नाटकात काम करायची. माझ्या नाटकाला आलेले एक श्रीमंत बुद्धिमान डॉक्टर. त्यांनी माझ्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. आनंदला ठाऊक होतं मी गरीब शाळा मास्तराची मुलगी म्हणून. गर्भश्रीमंत घराची सून झाले. सिंड्रेलाच्या कथेसारखं सारं घडून गेलं. पण.
सत्या तिचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होता. पुढं काय घडलं असेल याची त्याला कल्पना सहज येत होती. लग्नानंतर 4-5 महिन्यानंतर पहिला डाग उठला. पण सासूबाईंनी मात्र मी आणि माझ्या वडिलांनी त्यांची फसवणूक केली असाच ठपका ठेवला. आनंद याचं निराकरण करू शकले असते, पण ते परदेशी निघून गेले. माहेरी सावत्र आई, तिथूनही आनंदला अनेक पत्रं लिहिली, पण त्यांनी एकाही पत्राचं उत्तर पाठवलं नाही. श्वेतवर्णाची अनुपमा त्यांना अत्यंत प्रिय होती, पण महाश्वेता अनुपमा त्यांना नकोशी होती. नकोशी असलेली वस्तू जशी कचराकुंडीत फेकतात, त्याहीपेक्षा वाईट प्रकारे त्यांनी मला माहेरी हाकलून दिली. आजपर्यंत आनंदनं माझ्याशी कुठल्याही प्रकारे संपर्क साधलेला नाही. एखादा चित्रपटातला हृदय प्रसंग डोळ्यापुढे उभा राहावा तसं सत्याचं झालं. पण हा चित्रपट नव्हता. साऱ्या घटनेची साक्ष असलेलं कोडं तिच्या शरीरावर आपलं अस्तित्व दाखवत होतं. अनुपमा पुढे म्हणाली, आणखीही सांगते ऐका. आनंदची एक बहीण आहे. अत्यंत स्वैर वागणूक आहे तिची. इतरांपासून तिनं ते लपवलं असलं तरी मला ते ठाऊक आहे. आज ती समाजात आदर्श पत्नी म्हणून वावरते. आनंद, त्यांचंही दुसरं लग्न झालंय. सुखात आहेत ते. आता सांगा, तुमच्या जीवनापेक्षा माझ्या जीवनातील अनुभव कुठं कमी आहेत? इतरांच्या दुःखाचं मूल्यमापन करणं चुकीचं आहे हे मलाही ठाऊक आहे. पण तुम्हाला वस्तुस्थितीची कल्पना यावी म्हणून सांगते. आपल्या दुःखावर आपणच इलाज करू शकतो. तुम्हीही सारं विसरून पुन्हा नव्यानं आपल्या जीवनाला सुरुवात केली पाहिजे. माणसाच्या जीवनात या ना त्या प्रकारची संकटं येणारच. निराशेनं मन खचून जाणं आणि यशानं हुरळून जाणं हे नेहमीचंच असतं. आपण त्यावरही मात करायला शिकलं पाहिजे. सत्या लक्ष देऊन तिचं बोलणं ऐकत होता. न राहून तो उद्गारला, अनुपमा, कुणी शिकवलं हे तुम्हाला? कुणी तुम्हाला उभारी धरायला मदत केली? जीवनात येणारे अनुभव हेच आपले गुरु असतात. जीवन हीच खरी शाळा आहे. मला त्यातूनच जगायचा मार्ग दिसत गेला. एक क्षण असा आला होता की मी आत्महत्येच्या दाराशी उभी होते, पण तिथून माघारी फिरले. मला जगण्यानंच मार्ग दाखवला. कुणा स्वामी, गुरु किंवा तत्त्वज्ञानानं नव्हे. याला कुणी मागच्या जन्मातलं पाप म्हणतात. गेल्या जन्मीचं पाप वा पुण्य या जन्मी तरी समजत नाही. काही जणांना कॅन्सरसारखे दुर्धर रोग होतात. काही जण आत्महत्येला बळी पडतात. काही जणांनाच असले आजार होतात का बरं? अशा प्रश्नांना उत्तर नसतं. ते कुठल्याही कारणामुळे येऊ दे. त्यानंतरही मी माझ्या जीवनाला सामोरं जाईन एवढंच मला ठाऊक आहे. सत्या अवाक झाला. आत्तापर्यंत त्यानं अनुपमाचा विचार केलाच नव्हता. त्यानं विचारलं, तुम्हाला तुमच्या पतीची आठवण येत नाही का? त्यांच्याविषयी काही वाटत नाही?
क्षमा करा, मी तुमच्या अगदी वैयक्तिक भावविश्वाविषयी विचारतोय. वाटलं तर उत्तर द्या, नाही दिलं तरी चालेल. मला कष्टदायक असणाऱ्या घटना मी आठवत नाही. त्यामुळे मनोबल खचून जातं आणि मन अशांत होतं. मनाला आनंद देणाऱ्या घटना मी मुद्दाम आठवते, त्यातच रमायचा प्रयत्न करते. मला संस्कृत नाटकांची अतोनात आवड आहे. मी जास्तीत जास्त वेळ त्यातच असते. कुणाला मदतीची गरज असेल तर मी आपण होऊन पुढं होऊन करते. एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे. काय? कुणाचंही जीवन स्थिर नाही. जन्म आणि मरण या दोन्ही गोष्टी कुणाच्याही हातातल्या नाहीत. देवानं त्या दोन्हींमधलं जे जीवन दिलं आहे ते शक्य तितकं उपयुक्त होऊन जगलं तरी पुरेसं आहे. या जगात कितीतरी अतिरथी, महारथी, योगी, महापुरुष होऊन गेले आहेत. कालाच्या प्रवाहात अनेकजण गटांगळ्या खातात. आपल्या वागण्यामुळे अमर होऊन राहिलेले मात्र इथं तिथं क्वचित दिसतात. मी तर सामान्य आहे. त्यामुळे चांगलं काम हेच माझ्यापुरतं माझ्या आयुष्याचं ध्येय आहे. अनुपमा बोलायची थांबली. सत्या तिच्या बोलण्याचा विचार करत होता. बोला ना, का थांबला? त्यानं विचारलं. तुम्हाला कंटाळा आला असेल ना माझं बोलणं ऐकून? नाही नाही, बोला ना तुम्ही. किती छान बोलतात. माझ्या पद्धतीनं सांगू? श्रेष्ठ नाटककार भास असो, कालिदास असो वा हर्षवर्धन असो, आज त्यांच्यापैकी कुणीही नाही. तरीही त्यांच्या अमर कलाकृती आजही लोकांना आनंद देतात ना? मागं मी कन्नड मुलांसाठी यक्षप्रश्न नावाचं नाटक बसवलं होतं. त्यातला प्रश्न मला नेहमी आठवतो. जीवनातली सगळ्यात आश्चर्यकारक घटना कोणती? या यक्षाच्या प्रश्नावर धर्मराजा उत्तर देतो, मृत्यू दररोज प्रत्येक क्षणाला माणूस पाहत, ऐकत असतो. तरीही स्वतःला अजरामर मानून तो वागत असतो. हेच सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. सत्या अवाक होऊन अनुपमाचं बोलणं ऐकत होता. तिनं खिडकीबाहेरच्या पेरूच्या झाडाकडे लक्ष वेधलं. ती फुलं पहा, झाड भरून गेलंय फुलांनी. पण त्या सगळ्या फुलांना फळ धरणार नाही. सगळी फळं पक्व होणार नाहीत. पक्व फळांपैकी सुद्धा अनेक खाली गळून पडतील. काही पक्षी खाऊन जातील. त्यानंतर राहतील ती माणसांच्या हाती पडतील. झाडापाशी काय राहतं? त्या झाडाची फळंच त्या झाडांना मिळत नाहीत. जीवनही आपलं तसंच आहे. प्रत्येकाचं जीवन अमुक असंच आहे असंच सांगता येणार नाही. काहीजण आघाताचा तडाखा सहन न होऊन कोसळतील. त्यांनी स्वतः ज्या मुलांना जन्म दिला तीही कदाचित त्यांचं ऐकणार नाहीत. सगळंच अनिश्चित आहे. त्यामुळे आपलं जीवन असंच होईल असा हट्टही धरण्यात अर्थ नाही. अनुपमा अंतर्मुख होऊन बोलतच होती.
कितीही त्रास होऊ दे, कसलीही निष्ठा असू दे, जे समोर येईल त्याचं मी स्वागतच करते. त्यासाठी मन दृढ असू दे एवढीच अपेक्षा. तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी वाचलंय. तुम्ही जीवनाला आणखी चांगल्या प्रकारे सामोरं गेलं पाहिजे. तिच्या या उत्तरावर, बोलण्यावर सत्या निरुत्तर झाला.